मित्रांनो, आज मी काही कामानिमित्त छत्रपती संभाजीनगर या शहरामध्ये आलो होतो. काहीसा वेळ मिळताच बीबी का मकबरा हे एक ऐतिहासिक स्थळ ह्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये आहे, ते पाहायला आलो आहोत. या बीबी का मकबराला दख्खनचा ताजमहल असंही म्हणतात. आग्रामधील ताजमहलची हुबेहूब अशी ही प्रतिकृती उभारलेली आहे. सध्याच्या छत्रपती संभाजीनगर तसंच जुनं औरंगाबाद शहरामध्ये या स्थापत्यशैलीची स्थापना सन 1660 ते 1661 दरम्यान मुघल बादशाह औरंगजेब याचा मुलगा आजम शाह यांनी त्याची आई दिलरास बानू बेगम हिच्या स्मरणार्थ बांधलं होतं. औरंगजेबची पत्नी सन 1657 साली तिच्या एका मुलाला जन्म देताना इथे मृत्यू झाली होती. तिला जिथं दफन करण्यात आलं तिथंच नंतर हा बीबी का मकबरा उभारण्यात आला होता. मकबराच्या बांधण्यासाठी खास जयपूरमधून मार्बल आणण्यात आला होता. त्यासाठी 150पेक्षा जास्त वाहनांचा वापर करण्यात आला होता. हा मकबरा एका मोठ्या बागेच्या मधोमध आहे. मकबराच्या परिसरात असलेली भव्य बाग विशेष अशी आकर्षक आहे. बीबी का मकबरा बांधण्यासाठी त्या काळात तब्बल 7 लाख रुपये लागले होते. आज तुलना करायची झाल्यास ही वास्तू उभी करण्यासाठी 3.20 कोटी रुपये लागले होते. आता आतमध्ये एकदम मध्यभागी औरंगजेबची बायको दिलरास बानू बेगम यांचं थडगं आपल्याला दिसत आहे, अगदी मध्यभागी असं. आग्रा येथील ताजमहल शुद्ध पांढऱ्या संगमरवराच्या मदतीने म्हणजेच पांढऱ्या मार्बलच्या मदतीने बांधण्यात आला होता. तर बीबी का मकबराचा गुम्मत संगमरवराचा वापर करण्यात आला होता. मार्बलचा हा एक वेगळा प्रकार होता, तो ह्या बांधकामात वापरला गेला होता. ही वास्तू ताजमहलचं अनुकरण आहे आणि ह्याच कारणामुळे बीबी का मकबराला मिनी ताज तसंच दख्खनचा ताजमहल म्हणूनही ओळखलं जातं. आग्रा येथील ताजमहल जसं प्रत्येकाच्या नजरेत भरतं, अगदी तशीच भावना बीबी का मकबऱ्याला पाहून आल्यावर होती. त्याच्या निर्मितीची कहाणीही मोठी रंजक आहे. मोगल स्थापत्यशास्त्राचा प्रभाव इथे आपल्याला जाणवतो व मोगल स्थापत्यशास्त्र, बांधकामशास्त्र हे किती प्रभावी होतं त्या काळात हेही इथं आल्यावर आपल्याला समजतं. त्यामुळे जर या शहरामध्ये आले तर तुम्ही एकदा आवश्यक इथे भेट द्या.